भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिका संपत आलेली आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिकानंतर भारताची कोणत्या टीमसोबत मालिका होणार आहे, तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यामध्ये चौथा टी20 सामना पार पडला. हा सामना भारताने जिंकला. आता फक्त एक टी20 सामना शिल्लक आहे. तो सामना जर भारताने जिंकला तर भारताची टीम ही मालिका टी20 मालिका जिंकणार आहे. मित्रांनो, ही मालिका संपल्यानंतर साऊथ आफ्रिकेविरुद्ध भारताची मालिका होणार आहे. साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. यामध्ये 2 कसोटी सामने, 3 वनडे सामने आणि 5 टी20 सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण या मालिकेचे वेळापत्रक. प्रथमतः कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया कसोटी सामन्यांचे वेळापत्रक.
तर पहिला कसोटी सामना 14 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर या दरम्यान दिल्लीमध्ये खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 22 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर गुवाहाटीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर ही दोन कसोटी सामन्याची मालिका संपल्यानंतर 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वनडे सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना 30 नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना 3 डिसेंबरला रायपूरच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना 7 डिसेंबरला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर ही 3 वनडे संपल्यानंतर 5 टी20 सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया 5 टी20 सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला टी20 सामना 9 डिसेंबरला कटकच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. दुसरा वनडे सामना 11 डिसेंबरला चंदीगडच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. सामना 14 डिसेंबरला धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा टी20 सामना 17 डिसेंबरला लखनौच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. आणि पाचवा टी20 सामना 19 डिसेंबरला अहमदाबादच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.